तीन दिवस उलटून शोध लागत नसल्याने कुटुंबियांमध्ये संतापाचं वातावरण आहे. श्वेता सरगिरे असं चोवीस वर्ष बेपत्ता महिलेचं नाव आहे. सदर महिला पोलीस नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत होती. महिलेची कोणतीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. पोलीस सर्व बाजूंनी सखोल तपास करत आहेत. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कल्याण पश्चिमेला राहणारी श्वेता सरगिरे ही महिला नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत आहे. सोमवारी नेहमीप्रमाणे महिला आपल्या ड्युटीवर जाण्यासाठी घरातून निघाली, मात्र रात्री उशिरापर्यंत घरी परतली नाही. कुटुंबियांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता तिच्याशी संपर्क होत नव्हता. अखेर कुटुंबियांनी बाजारपेठ पोलीस ठाणे गाठत मिसिंगची तक्रार दाखल केली. कुटुंबियांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मिसिंगची तक्रार दाखल करत शोध सुरू केला. बेपत्ता महिलेचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तीन पथके तयार केली, मात्र तीन दिवस उलटले तरी अद्याप महिलेचा थांगपत्ता लागला नाही. पोलीस तपासात महिला गेल्या काही दिवसांपासून कामावर गैरहजर राहत असल्याचं निष्पन्न झाले. त्यामुळे महिलेच्या गायब होण्याबाबत गूढ वाढलंय. दरम्यान पोलिसांना महिलेला शोधण्यास अद्याप यश आले नसल्याने कुटुंबियांकडून नाराजी व्यक्त होत आहे.